anil deshmukh यांचं खोटं नाटक पोलिसांनी केलं उघड. विधानसभा निवडणुकीत भाजपा कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचा दावा करणाऱ्या देशमुखांना फॉरेन्सिक तपासात पाडलं खोटं. देशमुखांच्या गाडीची काच अल्ट्रासेफ्टी ग्लास आहे. दगड लागला तरी स्क्रॅच होऊ शकतं, पण काच फुटणार नाही. जशी जखम फुटलेल्या काचेने होते तशी देशमुखांना झालीच नाही. देशमुख म्हणाले दगड मागून आला, पण मागून आलेला दगड कपाळावर लागणं शक्यच नाही. आज देशमुखांनी लाईव्ह येऊन स्वतःचं स्पष्टीकरण दिलं.
रिपोर्टमध्ये सुद्धा म्हटलं आहे की अनिल देशमुखांच्या गाडीवर एका इस्माने मोठा दगड मारला, एका इस्माने लहान दगड मारला आणि त्याच्यानंतर अनिल देशमुखांच्या गाडीची काच फुटून काचेची जखम त्यांच्या कपाळाला झाली असं फॉरेन्सिकच्या रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे. पण ही घटना झाल्यापासून सुरुवातीपासून याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यावेळेसचे एक मंत्री लगेच ही घटना झाल्यानंतर लगेच परिणय फुकेंनी सांगितलं की SP याच्या बाबतीत घटनेच्या बाबतीत खुलासा करतील आणि घटना झाल्यानंतर संपूर्ण चौकशी व्हायच्या पहिलेच म्हणजे 10 महिन्यापूर्वी, म्हणजे आज घटना झाली लगेच SPनी सुद्धा कोणत्याही पद्धतीनं फॉरेन्सिक रिपोर्टची वाट न पाहता राजकीय दबावापोटी.
यावर devendra fadnavis म्हणाले,
मागचा जो व्यक्ती बसतो तिथल्या काचेतून जर दगड मारला तर तो मागे लागायला पाहिजे, तो समोर कसा लागला? अशा प्रकारची स्टोरी तयार करण्यात आली, भाजपला बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यात आला.
तुम्हाला काय वाटतं, देशमुख खरं बोलतात की खोटं नाटक रचतायत? कमेंट करून नक्की सांगा. अशाच सत्य आणि राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा नवा काळ.